नमस्कार मित्रांनो, बुक कट्टा lover यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं भरभरून स्वागत. आपल्या सगळ्यांचं जे मला प्रेम मिळत आहे, तुम्ही सगळेजण माझे जे व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा खूप खूप ऋणी आहे. आणि एक सकारात्मक विचार मी घेऊन ही एक चळवळ सुरू केलेली आहे, समाजापर्यंत नवनवीन पुस्तकांची माहिती पुरवणं. नवनवीन पुस्तकं मी जे वाचत असतो, ज्या गोष्टी मला कळत असतात, ज्या गोष्टी समजतात, त्या गोष्टी तुमच्यापर्यंत मला सादर करायच्या आणि तुम्ही सर्वांनी मला त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन दिलेलं आहे. आज पुन्हा मी तुमच्या भेटीसाठी एक सुंदर, एक गजब आणि महाराष्ट्रात सर्वात जास्त प्रमाणात वाचले गेलेलं पुस्तक तुमच्या भेटीला घेऊन आलेलं आहे. पुस्तकाविषयी सांगण्याच्या आधी एक गोष्ट सांगतो. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये दररोज काही ना काही उलथापालथ होत असतं आणि या उलथापालथ होत असताना किंवा घडलेले प्रसंग प्रसंगांना त्या प्रसंगावर आपण व्यवस्थित विचार न करता आपण पुढे जात असतो. समजा एखादा प्रसंग तुमच्या ऑफिसमध्ये घडला, तुमच्या घरामध्ये घडला, तुमच्या प्रवासामध्ये घडला, तर आपण तो प्रसंग तिथल्या तिथं सोडून देतो आणि पुढे पुढचा प्रवास करत असतो. परंतु त्या प्रसंगाला अतिशय सुंदर पद्धतीनं शब्दांच्या फेऱ्यात गुंतवून आणि त्या प्रसंगातून काहीतरी जीवनविषयक व्यावहारिक तत्वज्ञान आपण सांगू शकतो का? हा प्रश्न आपल्या सर्वांना पडला पाहिजे. सर्वसामान्यपणे आपण करत नाही, परंतु मुंबईमधला असा एक माणूस आहे, असं एक व्यक्तिमत्व होतं की तो आपलं रोजचं जीवन जगत असताना, आपल्या ऑफिसमधलं जीवन जगत असताना, आपलं घरातलं जीवन जगत असताना जे जे प्रसंग, जे जे अनुभव त्याला येत होते त्या अनुभवातून तो शिकत गेला. नुसतं शिकत नाही गेला, परंतु त्या अनुभवाचं त्याने शब्दांकन केलं आणि त्या शब्दांकनातून त्याने अनेक कथा लिहिल्या, अनेक कथा वाचन केलं आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्या कथांनी भुरळ पाडली आणि जीवनविषयक तत्वज्ञान अगदी साध्या आणि सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न केला. आता तुम्हाला कळालं असेल मी कोणाविषयी बोलत आहे. अर्थात काहींना कळालं असेल, काहींना कळालं नसेल, म्हणजे काहींसाठी हे नाव खूप नवीन असेल. मी अर्थात बोलत आहे महाराष्ट्रातील अतिशय विनोदी कलाकार, कथावाचक, लोक ज्यांच्यावर भरभरून प्रेम करायचे आणि ज्याला आपण म्हणतो की सेन्स ऑफ ह्युमर ज्यांचं अतिशय उच्च प्रतीचं होतं, असे सर्वांचे आवडते वसंत पुरुषोत्तम काळे, आणि त्यांना आपण सर्वजण प्रेमाने वपू असं म्हणतो. त्या वपूंचं हे एक अनेक लिहिलेल्या पुस्तकांपैकी एक सर्वात गाजलेलं पुस्तक, सर्वात गाजलेलं पुस्तक म्हणजे वपुर्झा. ह्या पुस्तकाने मला अक्षरशः भुरळ पाडली. हे पुस्तक मी कमीत कमी चार ते पाच वेळेस वाचलं असेल, परंतु हे पुस्तक जेव्हा जेव्हा मी वाचलं त्या त्यावेळेस मला प्रत्येक क्षणाला नवनवीन गोष्टी या पुस्तकातून कळत गेल्या. पहिल्या वेळेस वाचलं त्यावेळेस काही गोष्टी कळाल्या, परत जीवनाचे अनुभव घेत गेलो, परत दुसऱ्या वेळेस वाचायचा प्रयत्न केला, परत नवीन काही गोष्टी कळाल्या. म्हणजेच काय, आपण जितक्या वेळेस हे पुस्तक वाचू तितक्या वेळेस आपल्याला नवनवीन अनुभव जे आहे या पुस्तकातून आपल्याला कळत असतात. आता वपुर्झा हे सर्वात जास्त वाचलं गेलेलं पुस्तक का म्हणावं? मी तुम्हाला सांगतो, एकोणावीसशे ब्याऐंशीला ही पहिली आवृत्ती निघाली. एकोणावीसशे ब्याऐंशीला याची पहिली आवृत्ती निघाली आणि पुन्हा दोन हजार चार साली साधारणतः एक आत्तापर्यंत सतरा ते अठरा आवृत्त्या या पुस्तकाच्या निघालेल्या आहेत. मेहता पब्लिकेशनने सध्या हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. साधारणतः तीन चारशे एक अडीचशे पानांचं पुस्तक आहे. परंतु या पुस्तकाची एक खासियत आहे. आपण साधारणतः कुठलंही पुस्तक वाचायला घेतलं, पहिल्या पानापासून सुरुवात करतो ते शेवटच्या पानापर्यंत. असं कधी झालंय का आपण एकदम मधलं पान ओपन केलं आणि ते वाचलं आणि पुस्तकाच्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला लागल्या? असं कधी होत नाही. परंतु वपुर्झाची एक खासियत अशी आहे की तुम्ही कुठलंही पान उघडा, कुठलंही पान उघडा, कधीही उघडा, तुम्हाला तुमच्या मूडनुसार उघडा, प्रत्येक पानावर तुम्हाला काही ना काही नवीन पाहायला मिळेल, काही ना काही नवीन विचार मिळतील आणि ते विचार तुम्हाला तुमच्या जीवनाच्या अगदी जवळचे असतील असंच वाटतील. हीच तर खरी वपुर्झाची खासियत आहे. त्या पुस्तकाच्या सर्वात शेवटी काही ओळी दिलेल्या आहे, आपण त्या वाचूया. त्यामध्ये असं म्हणतात, वपू असं म्हणतात, कोणतंही पान उघडा आणि वाचा. वपुर्झा हे पुस्तक कोणासाठी? ज्यांना मोत्यातील चमक बघायची आहे अशा वेड्यांसाठी. हे पुस्तक कसं वाचायचं? एका बैठकीत, अथ ते इति, एका दमात, छे मुळीच नाही. काही हौशी घरांमध्ये ड्रेसिंग टेबलवर निरनिराळ्या अत्तराच्या बाटल्या असतात. जसा मूड असेल तसं अत्तर वापरायचं किंवा जसा मूड व्हावासा वाटत असेल तसं अत्तर निवडायचं.
हे पुस्तक असंच वाचायचं, अत्तराप्रमाणे जसं मूड असेल त्या पद्धतीने वाचायचं. हवं ते पान आपापल्या मूडनुसार उघडायचं आणि त्यातील सुगंधानं भरून जायचं. एखादा सुगंध पुन्हा घ्यावासा वाटला, पुन्हा शोधायचा, त्या शोधात आणि आणखी काहीतरी सापडेल. म्हणूनच या पुस्तकात अनुक्रमणिका, क्रमांक, संदर्भ कोठेही दिलेले नाही. हीच तर या पुस्तकाची खासियत आहे. म्हणून या पुस्तकाने महाराष्ट्रातील जनतेच्या मनावर एक अधिकार मिळवलेला आहे. त्यामुळंच आजची तरुण पिढी, मध्यम वयस्क इतकंच नाही तर वयस्कर माणसं देखील या पुस्तकाविषयी भरभरून वाचतात, भरभरून लिहितात. आणि तुम्ही जर वपुर्झामध्ये कधी नजर मारली तर या वपुर्झामध्ये वाचत असताना प्रत्येक पानावर काही ठळक ओळी दिलेल्या आहे. म्हणजे एखादी कथा दिलेली आहे, एखादा प्रसंग दिलेला आहे आणि त्या प्रसंगानुसार काही ठळक ओळी दिलेल्या आहे. त्या ठळक ओळी जर आपण वाचायचा प्रयत्न केला तर त्या ठळक ओळीतून प्रत्येक वेळेस आपल्याला काही ना काही नवीन विचार मिळत असतो. उदाहरणार्थ याच्या पुस्तकाच्या सर्वात पहिले आपण जर ह्या पुस्तकाचा जर पृष्ठभाग बघितला त्याच्यावर एक पेला दिलेला आहे. तो पेला रिकामा आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हा पेला रिकामाच का दिलेला आहे, लेखकाने हेच मुखपृष्ठ का निवडलं? तर त्याच्याविषयी वपू असं म्हणतात, मित्रांनो, मुखपृष्ठावरचा हा पेला रिकामा आहे. मित्रांनो, मुखपृष्ठावरचा हा पेला रिकामा आहे आकाशाचा शब्द झेलण्यासाठी. मनातली साठवलेली जळमट, जळजळ, स्वतःबाबाच्या मोठ्या प्रमा मोठेपणाच्या भ्रामक कल्पना दूर केल्या म्हणजे हा पेला नव्या विचारांसाठी रिकामा राहतो. त्या पेल्यात आकाश उतरतं. अशाच अनेक कलावंतांच्या अनेक आविष्कारांसाठी तुम्ही तुमच्या मनाचे गाभारे रिकामे स्वच्छ ठेवलेत. त्यात मलाही जागा मिळाली. हा पेला पुन्हा रिता झाला. हा पेला त्या आकाशाचे नित्य नूतन दान स्वीकारण्यासाठी कायम रिताच राहावा असा मला आशीर्वाद द्या, असं वपू म्हणतात. वपूंचं प्रत्येक वाक्य मनात साठवावं आणि आपल्या जीवनात आलेल्या प्रसंगाशी त्याला जोडून बघावं. आपल्याला हे पुस्तक आपल्या स्वतःच्या आयुष्याची कहाणी वाटल्याशिवाय राहणार नाही. या पुस्तकाचं सर्वात शेवटीच आपण एक काही ओळी दिलेल्या आहेत, त्या ओळी जर बघितल्या तर त्यामध्ये व-, वपू असं म्हणतात, नुसत्या वाचनाने माणूस मोठा होत नाही, वाचलेल्या विचारांना स्वतःचे अनुभव जोडायचे असतात. म्हणजे ते ते सा-, साहित्य स्वतःपुरता जिवंत राहतं किंवा चिरंजीव होतं.
करमणूक करून घेतानाही स्वतःला खर्ची घातल्याशिवाय ती करमणूक भिनत नाही. साहित्य हे निव्वळ चुन्यासारखं असतं, त्यात आपल्या विचारांचा कात टाकल्याशिवाय आपल्या आयुष्याचा ग्रंथ रंगत नाही. आणि लेखकाला हवा असतो संवाद, त्याशिवाय लेखकाचं पान रंगत नाही. मित्रांनो, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, तुम्ही ज्यावेळेस हे पुस्तक विकत घ्याल, पुस्तकातलं कुठलंही पान उघडाल आणि पुस्तक तन्मयतेने वाचाल, त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक पानावर आपलं स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी उतरवलेलं आहे असाच भास तुम्हाला त्या ठिकाणी राहिल्याशिवाय राहणार नाही. इतकी मला मात्र खात्री आहे. म्हणून तुम्हाला मी पुन्हा सांगतो, ज्यांनी वपू वाचले आहेत परत त्यांनी वपू वाचा. जीवनात आलेल्या अनुभवाशी वपूंना जोडून बघा. ज्यांनी हे पुस्तक बघितलेलं सुद्धा नाहीये त्यांनी पटकन बाजारात जा, दोनशे रुपयाचं पुस्तक विकत घ्या आणि वपुर्झा मात्र वाचा आणि आपल्या जीवनाला एक प्रगल्भतेची झाल, प्रगल्भतेची एक झालर या पुस्तकामुळे जरूर मिळेल. आणि आपलं जीवन जर संवेदनशील नसेल तर या पुस्तकामुळे खरोखर आपलं पुस्तक, आपलं जीवन संवेदनशील होईल. इतकं सांगतो. आणि शेवटी आपल्या भल्यासाठी एक वपूंचं सुंदर अशा काही ओळी आहेत, त्या पुन्हा वाचाव्याशा वाटतात, त्या वाचतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. वपू एका ठिकाणी असं म्हणतात, <clears throat> कोणत्याही श्रेष्ठ पदाला पोहोचलेल्या व्यक्तीला समर्थनाशिवाय स्वतःचं श्रेष्ठत्व टिकवता आलं पाहिजे. वपू काय म्हणतात? कोणत्याही श्रेष्ठ पदाला पोहोचलेल्या व्यक्तीला समर्थनाशिवाय स्वतःचं श्रेष्ठत्व टिकवता आलं पाहिजे. यावर वपू अनेक पद्धतीने सांगत असतात. उदाहरणार्थ आपण आज आजच्या राजकारणाची स्थिती जर बघितली, राजकीय नेते स्वतःचं श्रेष्ठपण स्वीकारण्यासाठी, ते सिद्ध करण्यासाठी समर्थनाची बाजू वापरतात. किंवा अशा अनेक गोष्टी आहे, आपण त्या गोष्टींशी वपूंचं हे वाक्य जुळवू शकतो. आणि असे अनेक वाक्य आहे वपूंचे की ते आपण आपल्या जीवनाशी जुळवू शकतो. पुन्हा एकदा सांगतो, जरूर वाचा. अतिशय सुंदर असं पुस्तक आहे, आपल्याला जरूर आवडेल. परंतु आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, आपण जरूर मला प्रोत्साहन करा आणि या व्हिडिओला मात्र एक लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेस पुन्हा दुसरा व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.